रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बंटी पाटील कुरुंदवाडात लक्ष घालणार, जयराम पाटील रावसाहेब पाटील एकत्र येणार. कुरुंदवाडचं राजकारण. कुरुंदवाड नगरपालिकेच्या राजकारणात मोठी आघाडी होणार आहे, असे संकेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बाबासाहेब सावगावे यांनी दिला आहे. कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत माजी नगराध्यक्ष जयरामबापू पाटील, माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील हे दोन नेते एकत्र येणार व महाविकास आघाडी म्हणूनच येथे निवडणूक लढवली जाणार. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील जो उमेदवार देतील तो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल. या आघाडीत माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील हे असणार आहेत असं पक्कं ठरलं आहे, अशी माहिती शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांनी दिला. त्यांच्या या माहितीमुळे दोन्ही काँग्रेस, शिवसेना आणि रावसाहेब पाटील यांच्या आघाडी एकत्र असणार हे आता नक्की झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी आनंदा शिंदे.
सुरू कुरुंदवाड नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या इलेक्शनच्या संदर्भात माननीय आमदार माजी मंत्री बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष जयराम पाटील तसेच दुसरे कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली आणि तालुक्याचे आमदार माजी आमदार माजी काँग्रेसचे नेते गणपतराव पाटील, राजू शेट्टी साहेब माजी खासदार या महाविकास आघाडीची माजी आमदार उल्हास पाटील यांच्या नेतृत्वाखाली अशी भक्कम अशी महाविकास आघाडी करून जे या तालुक्याचे या जिल्ह्याचे नेते माननीय सत्यजित उर्फ बंटी पाटील जे कुरुंदवाडमध्ये जे काय नेतृत्व देतील किंवा जो उमेदवार देतील त्यांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के आम्ही सगळे महाविकास आघाडी शंभर टक्के ताकदीनं राबणार आणि महाविकास आघाडीचा इथं झेंडा लावल्याशिवाय आम्ही ग स्वस्थ बसणार.